नमस्कार, मी डोंबिवलीकर स्वप्ना आणि माझ्यासोबत आहे माझी ताई. मित्रांनो, आज Gurupurnima आहे आणि आम्ही आता आहोत ट्रेनमध्ये. आम्ही चाललेलो आहोत रोड परेलमध्ये. गुरुपौर्णिमेनिमित्त खूप मोठा कार्यक्रम आहे. अ, वारकरी संप्रदायाचे गुरुजी दादा महाराज मोरे माऊली येणार आहेत. गुरु विना न मिळे ज्ञान, ज्ञान विना न जगी सन्मान. त्याप्रमाणे गुरु एक ना एक तरी आपण जन्माला येऊन केलाच पाहिजे. चला मग, आता बघ माहिती नाही आम्ही किती वाजता पोहोचतोय. प्रोग्राम लवकर चालू होणार होता साडेपाचला, आम्हाला सहा वाजलेले आहेत, कारण साईला स्कूलमधून आणायचं होतं, त्यासाठी आम्हाला लेट झालं. ठीक आहे, आपल्याला दर्शन करण्याचं महत्त्वाचं आहे. तिकडे जाऊन आपल्याला दर्शन झालं पाहिजे. चला मग. फास्ट ट्रेन पकडल्यामुळे पूर्ण खाली ट्रेन आहे आणि आता आम्हाला उतरायला लागेल दादरला.
है ना? हा, चालेल. एकाच स्टेशन आहे ना पुढे?
तिकडे उतरून मग आम्ही पुढे रोड परेलला स्लो ट्रेन पकडणार. चला मग पटापट जाऊया आणि प्रोग्राममध्ये सहभागी होऊया.
करी रोडला उतरायचंय.
दादरला उतरलो फास्ट ट्रेनमधून आणि आता आम्ही पकडले अ, पुन्हा एकदा सी एस टी करी रोडला जाण्यासाठी. आता परेल आलेला आहे.
स्लो ट्रेन फास्ट नाही आलो तर स्लो पकड.
हम्म. गर्दी कमी आहे तरी पण, आहे ना? गर्दी कमी आहे.
थकल्यासारखं झालंय आज मला.
हम्म. कामावरून आली ना ती, त्याच्यामुळे तिला थकल्यासारखं झालंय. चला पटापट दर्शन करूया.
गुरुचं दर्शन तरी होणार ना आपल्याला, काय करणार.
हा ना, दर्शन करण्यासाठीच आम्ही एवढ्या लांब आलेलो आहोत.
आजचा योग होता आपला भेटायचा.
मी येणार नव्हती हा मित्रांनो, माझं कॅन्सल पण झालेलं, पण ताई बोलल्या की चल.
एवढी वर्ष आपल्याला योग नाही भेटला, तर आज भेट, या वर्षी भेटलाय.
हा ना, आणि अं, असं पण अं, म्हटलं जातं की ही जी गुरु Gurupurnima आहे ना, ती चांगला योग घेऊन आलेली आहे. त्यासाठी प्रत्येकाने जाऊन आपल्या गुरूंचं दर्शन करावं असं मला वाटतंय. सो आम्ही पण चाललेलो आहोत. चला मग माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन करा व्हिडिओमधून.
आनंदमय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्ततिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि गुणत्रयं अवस्थात्रयं देहत्रयं त्वं कालत्रयं त्वं मूलाधारस्थितोऽसि, त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म रुद्रमे गणादिं पूर्णमन्त्रं।
ज्ञानाला व्यक्ती नसते. ज्ञान हे कुठल्या व्यक्तीचं, मूर्तीचं, दगडाचं नाव नाही. ज्ञान हे निर्विकल्प आहे, निराकार आहे, निर्गुण आहे. आणि ते ज्ञान व्यक्त होण्यासाठी ईश्वर ज्यांची नेमणूक करतो त्यांना संत असं म्हणतात. हो, संत हे व्यक्तीचं नाव नाही, ते ज्ञानाचं नाव आहे. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति आणा. ज्ञान म्हणजेच गुरु आणि गुरु म्हणजेच ज्ञान. हो, ज्ञानेश्वर महाराज तर याचा सुंदर असा परिणाम सांगतात. हो, गुरु तेथ ज्ञान, आणि जिथे ज्ञान आहे त्यांना गुरु असं म्हणतात. गुरु म्हणजे दीर्घ, लघु म्हणजे अल्प, जे आपल्या जीवनातला अंधकार नष्ट करतात आणि आपल्या जीवनाला ऊर्जितावस्था आणून देतात. आणि हे ज्ञान ज्या प्रकृतीतून प्रगट होतं त्यांना गुरु.